कल्याण पूर्वेकडील लोकग्राम येथे नाल्यात एक मांजर 6 दिवसांपासून अडकले होते. पॉजला स्थानिक फीडर गौरव समर्थकडून कॉल आला, ज्याने पॉजचे संस्थापक निलेश भणगे यांना त्याची कल्पना दिली. ताबडतोब त्याच दिवशी बचाव करण्यासाठी स्वयंसेवकांना पाठवण्यात आले. पॉज स्वयंसेवक अभिषेक सिंग आणि रीमा देशपांडे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांना आढळले की मांजर खूप वाईट अवस्थेत आहे. तथापि नाल्याची भिंत 30 फूट उंच असल्याने फीडरने कॅरियरमध्ये अन्न दिले, जे दोरीने बांधले होते. पण त्या बोक्याला आघात झाला होता आणि तो काहीही खात नव्हता. अभिषेक आणि रीमा दोरीच्या साहाय्याने गटारात उतरले आणि घाबरलेल्या बोक्याला धीर देऊन त्याला प्लास्टिकच्या बास्केटमध्ये ठेवून त्या बोक्याची यशस्वीपणे सुटका केली. गौरव हे या बोक्याची काळजी घेतात आणि गेल्या आठवड्यात रस्त्यावर कुत्रे पाठी पडल्यामुळे ह्या लाडू नावाच्या बोक्याने घाबरून नाल्यात उडी मारली आणि त्याला काही वर येता आले नाही, असे गौरव यांनी सांगितले. शेवटी अथक प्रयत्न करून 6व्या दिवशी गौरव यांना पॉजच्या टीमला पाचारण केले आणि लाडूला वाचवले. पॉजची टीम ही आपत्ती व्यवस्थापनमध्ये 2004 सालापासून काम करीत आहे. 2004च्या सुनामीमध्ये प्रथम प्राणी वाचवण्यासाठी पॉजने औषधे पाठवली होती. 2005मध्ये मुंबई पुरात देखील 200 प्राणी वाचवले होते. 2015च्या नेपाळमधील भूकंपात पॉजची टीम महिनाभर प्राणी वाचवत होते. कोविडमध्ये रस्त्यावरील भटक्या प्राण्यांच्यासाठी खाद्यपुरवठा केला आणि 2018च्या केरळमधील पुरात आणि 2021च्या महाडमधील पुरात प्राणी बचाव आणि लसीकरण केले होते. ठाणे जिल्ह्यात कुठेही पशुपक्षी अडकले असतात तेव्हा पॉज ही संस्था मदतीला धावून जाते, असे पॉजचे संस्थापक निलेश भणगे यांनी सांगितले. कल्याणमध्ये कोरड्या विहिरीत गेले अनेक वेळा मांजर पडल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यात 2007मध्ये निलेश भणगे यांना आणि 2014ला मंदार सावंत यांनी खोल विहिरीतून मांजर वाचवले आहेत. त्याकरिता पेटा या जागतिक संघटनेकडून दोघांना हिरो टू ॲनिमल्स म्हणून गौरव केला आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.